मराठ्यांचा इतिहास वाचताना पाहताना नेहमीच ऊर भरून येतो. आजही अभिमान वाटावा असाच एक इतिहास आपण पाहणार आहोत. चला तर मग इतिहासाकडे. गुजरातमधील अतिशय प्राचीन मंदिर व ज्योतिर्लिंगापैकी एक ज्योतिर्लिंग सोमनाथ ज्योतिर्लिंग. एक काळ असा होता की अतिशय श्रीमंत मंदिर म्हणून हे मंदिर प्रसिद्ध होतं. या मंदिरातील वैभवाच्या लालसेने मंदिराला लुटण्यासाठी कितीतरी परकीयांनी या मंदिरावर बऱ्याचदा आक्रमण केली, ज्यामध्ये सगळ्यात विनाशकारी व भयानक आक्रमण महम्मद गझनीद्वारा केलं गेलं. वीस नोव्हेंबर दहाशे चोवीसमध्ये मोहम्मद गझनी हा तुर्की, बगदादी, अफगाणी लुटेऱ्यांच्या सैन्याला घेऊन मुलतानच्या प्रदेशात पोचला. यावेळी त्याचा उद्देश गुजरातमधील काठियावाडीचे सोमनाथ मंदिराला लुटायचा होता. ज्या ज्यावेळी मोहम्मद गझनीने भारतावर आक्रमण केले त्या त्यावेळी त्याने लोकांना जबरदस्तीने धर्म बदलायला सांगितले आणि जे लोक मुस्लिम धर्म स्वीकारत नव्हते त्यांची तो क्रूरतेने हत्या करत होता. तसंच सन दहाशे पंचवीस साली मोहम्मद गझनी गुजरातच्या सोमनाथ मंदिरात आला. यावेळी त्यांनी मंदिराला आपला निशाणा बनवलं होतं. मंदिरातील पुजारी, तेथील दर्शनासाठी आलेल्या भक्तांच्या त्याने अतिशय क्रूरतेने हत्या केल्या. सगळ्या मंदिरावर हिंदूंच्या रक्तांच्या चिळकांड्या पडल्या होत्या. एवढ्यावरच तो थांबला नाही, त्याने मंदिर अक्षरशः उद्ध्वस्त करून टाकलं. हे आक्रमण त्याच्या आयुष्यातलं सोळावं आक्रमण होतं. त्याच्यासाठी हे आक्रमण एवढं महत्त्वाचं होतं की त्याने त्याच्या उभ्या आयुष्यात एवढी मोठी लूट कधीच बघितली नव्हती. या लुटीने त्याचं पूर्ण आयुष्यच बदलून गेलं. एवढी धनसंपत्ती त्याला या सोमनाथ मंदिरातून मिळाली होती. शेकडो उंट व खेचरवर ही धनसंपत्ती तो गझनीमध्ये घेऊन गेला, ज्यामध्ये सोमनाथ मंदिराचे चांदीचे दरवाजे देखील होते. अठरावे शतक शतक आलं तसं सर्व हिंदुस्थानभर मराठा साम्राज्य पसरलं पसरलं. सतराशे एकसष्टच्या पानिपतच्या तिसऱ्या युद्धानंतर मराठ्यांच्या पराभवाने मराठा साम्राज्याचं फार मोठं नुकसान झालं. याच्यातून सावरणं मराठ्यांफार मराठ्यांपुढं फार मोठं आव्हान होतं. पण वीर पराक्रमी योद्धा महादजी शिंदेंने माळवा, बुंदेलखंड, मथुरा, दक्षिण या भागात युद्ध करून पुन्हा मराठा साम्राज्याला सावरण्याची फार मोठी कामगिरी पार पाडली. तसं सतराशे ब्याऐंशीमध्ये महादजी शिंदेंनी पाकिस्तानच्या लाहोरमधील अटकवर आक्रमण केलं. तेव्हा महादजी शिंदेंना समजलं की गुजरातमधील सोमनाथ मंदिराचे दरवाजे हे लाहोरमधला मुस्लिम शासक मोहम्मद शहाने आपल्या महालात ठेवले आहेत. त्यावेळी लगेचच त्यांनी मोहम्मद शहावर हल्ला केला व त्या दरवाजांना पाचशे घोडेस्वार, दहा हत्ती, पाचशे पैदल सेनेसहित महाराष्ट्रात आणलं. जवळजवळ साडेसातशे वर्षानंतर मराठ्यांनी हे दरवाजे भारतात आणले. महादजी शिंदेंनी हे दरवाजे सही सलामत पुन्हा सोमनाथ मंदिरात पोहोचवले.
परंतु एवढ्या पराक्रमाने मंदिराचे दरवाजे परत आणले, तेथील ब्राह्मणांनी त्यांचं कौतुक करायचं सोडून त्यांच्या विरुद्ध मोठी ब्राह्मण सेना उभारली. त्यांचं म्हणणं होतं, हे दरवाजे सातशे वर्ष मुस्लिमांकडे होते, हे भ्रष्ट झाले आहेत, तेव्हा हे दरवाजे पुन्हा मंदिराला लागणार नाहीत. ब्राह्मणांचा विरोध पाहून महादजी शिंदेंनी पुन्हा दरवाजे माघारी उज्जैनला आणले. आज वर्तमानमध्ये या दरवाजांची एक जोडी उज्जैनच्या द्वारकाधीश मंदिरात लावली आहे व दुसरी जोडी उज्जैनच्या महाकालेश्वर मंदिरात लावलेली आज आपल्याला पाहायला मिळते. एवढंच नाही तर उज्जैनच्या महाकालेश्वर मंदिराच्या जीर्णोद्धारात मराठ्यांचे फार मोलाचे योगदान आहे. सन बाराशे अकरा ते बाराशे छत्तीसपर्यंत दिल्लीवर दिल्ली सल्तनतचे राज्य होते. त्या काळात उज्जैनचे महाकालेश्वर मंदिर मुस्लिमांनी उद्ध्वस्त केले होते. त्यांच्यापासून संरक्षण करण्यासाठी भगवान महाकालेश्वर हे पाचशे वर्ष पाण्यात होते. ज्यावेळी मराठा साम्राज्याचा विस्तार होत होता तेव्हा महादजी शिंदेंचे वडील राणोजी शिंदे यांच्याकडे माळवा प्रांत होता. त्यांनीच महाकालेश्वर मंदिराचा जीर्णोद्धार केला व महाकालेश्वराची पुन्हा प्रतिष्ठापना केली. अशा प्रकारे मराठा शासन काळात अनेक हिंदू मंदिराचे वैभव पुन्हा माघारी आले. याबरोबर पाचशे वर्षापासून बंद असलेला उज्जैनचा कुंभमेळा देखील पुन्हा मराठ्यांच्या शासन काळात सुरू झाला, जो दर बारा वर्षांनी उज्जैनमध्ये साजरा होतो. हे होते मराठ्यांचे अपार कर्तृत्व. इतिहासात लढाया झाल्या, हारणे जिंकणेही झाले. कोण किती हारले, किती जिंकले हे पाहण्यापेक्षा इतिहासाने आपल्याला कोणता मौल्यवान ठेवा दिला आहे तो जपणं महत्त्वाचं आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.